चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू या उक्तीप्रमाणे पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील श्री क्षेत्र उत्तरेश्वर व श्री क्षेत्र श्रीरामगड येथून श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने पायी दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली आहे. वैकुंठवासी परमपूज्य गव्हाणे बाबा, वैकुंठवासी राष्ट्रसंत तनपुरे बाबा, वैकुंठवासी हरिभक्त परायण रघुनाथ महाराज उमरेकर यांच्या कृपाशीर्वादाने व राष्ट्रसंत हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली कराळे, हरिभक्त परायण भागवत महाराज उमरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी चालक हरिभक्त परायण कुमारी वैष्णवी दिदी मुखेकर करंजी घाट यांच्या नेतृत्वात दिंडी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. करंजी ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी व करंजी ग्रामस्थांनी दिंडीचे स्वागत करून दिंडीला पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ केले आहे.
पंढरीची वारी आली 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 आली, पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 आली, पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 आली, पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 आली, पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 आली, पंढरीची वारी आली.
मोठ्या आनंदामध्ये सर्व वारकरी पंढरीच्या वारीला चाललेले आहेत. सर्व आपलं काय म्हणतात ना, पैसा पाणी या गोष्टी नको आहेत, असे हे सगळे वारकरी आणि वाटेने चालत असताना इतक्या आनंदामध्ये नामघोष करत, भगवंताचं नामस्मरण करत, हाताने टाळी वाजवत, कुणी टाळ वाजवतंय, कुणी अभंग गातंय, कुणी पखवाज वाजवतंय, कुणी गाडी चालवण्याचं काम करतंय. हे सगळं सेवा करत करत आम्ही त्या पग भगवंताला भेटायला चाललेलो आहोत. आम्ही सर्वजण खूप आनंदी आहोत. सांगायलाही खूप आनंद वाटतो की आम्ही पंढरपूरला चाललेलो आहोत.
पायी दिंडी सोहळा करंजीहून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाल्यानंतर श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थान घाटशिरस येथे दिंडीचे आगमन होताच श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश पालवे, सोन्याबापू पालवे, पुजारी दादा गुरव आदींनी श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे दिंडीचे भव्यदिव्य स्वागत केले. मागील वर्षी करंजीहून पंढरपूरच्या दिशेने पायी दिंडी नेण्याचा प्रस्ताव हरिभक्त परायण विठ्ठलराव मुटकुळे यांनी करंजी ग्रामस्थांसमोर मांडला होता. करंजी ग्रामस्थांनीही त्याला दुजोरा दिला होता. त्यामुळे मागील वर्षी करंजी ते श्री क्षेत्र पंढरपूर हा पायी दिंडी सोहळा यशस्वी झाला होता. त्यानंतर दुसऱ्यांदा हा पायी दिंडी सोहळा पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाल्याने वारकऱ्यांच्या आनंदाला अक्षरशः पारावार उरलेला नाही.
आणि सर्व वारकरी पांडुरंगाच्या भेटीसाठी आतुर झालेले आहेत आणि याचाच आनंद होतोय की करंजी पंचक्रोशीतली ग्रामस्थ सर्व वारकरी या दिंडीमध्ये सामील झाले, याचा खरोखर आनंद होतोय. आम्ही कधी पंढरपूरला पोहोचतो, पांडुरंगाचं दर्शन घेतलं घ्यायचं आहे अशी ओढ लागलेली आहे सर्व वारकऱ्यांना. अतिशय आनंदाने हा सोहळा पार पडतोय, याचा खरोखर आनंद होतोय.
सर्व ठिकाणी एकदम सुंदरपैकी सोयी झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या भाविकांनी आम्हाला पंक्ती दिलेल्या आहे सर्व काही. आणि या आपलं पाच तारखेला संध्याकाळी आम्ही पंढरपुरामध्ये पोहोचतो. आणि दिंडीत जो आनंद आहे तो कुठेही आनंद नाही की या अख्ख्या महाराष्ट्रातला आज माणूस पंढरपूरच्या वाटेवरला निश्चित अंगात आल्यावानी नाचतोय पांडुरंगाच्या वाटेवर, की ही खरोखर पांडुरंगाची एक शक्तीच वेगळी आहे हे म्हणणं अगदी योग्यच दिसतं. कारण का म्हाता तरुणापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत या दिंडीमध्ये नाचतच चालणारा जर असेल एकमेवा मनुष्यवर्ग तो फक्त आणि फक्त पंढरपूरच्या वाटेवरच नाचत आहे.
मोठ्या संख्येने आम्ही पंढरपूरला चाललेलो आहेत. सगळे महिला वर्ग आणि पुरुष वर्ग. आवडे पंढरी भीमा पांडुरंग.
पहिल्यापासून आम्हाला ही आवड आहे आणि आम्हाला अशी आस लागलेली आहे का कधी एकदा पंढरपूरला जाईन आणि कधी पांडुरंगाचे चरण पकडेन.
उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसा भीमतीर ऐसा विटेवरी देव कोठे. या उक्तीप्रमाणे विटेवरील देव अर्थात पंढरीचा पांडुरंग पाहण्यासाठी आतुर झालेल्या करंजी येथील पंढरपूरच्या दिशेने पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांना पंढरीचा पांडुरंग भरभरून आशीर्वाद देईल आणि त्याची सुखशांती करंजी परिसरात नांदेल हे नक्की. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.